नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली अरिहंत कापूस जिनिंग CCI कापूस खरेदी केंद्राला भेट. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी अरिहंत कापूस जिनिंग सिंगणापूर फाटा CCI कापूस खरेदी केंद्राला धावती भेट देण्यात आली. परभणी सिंगणापूर फाटा येथील अरिहंत कापूस जिनिंग CCIच्या वतीने कापूस खरेदी केंद्र सुरू झाले असून दिनांक 4 डिसेंबर रोजी बुधवारला आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी CCI खरेदी केंद्राला भेट देऊन खरेदी केंद्राची पाहणी केली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अजय चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरविंद काका देशमुख, संग्राम जामकर, संग्राम देशमुख, सोपानराव साडेगावकर, फैजुल्ला पठाण, अजय तळणीकर, पांडुरंग खिल्लारे, जवंजाळ आदीसह कापूस उत्पादक शेतकरी, कापूस जिनिंगमधील अधिकारी कर्मचारी यावेळी हजर होते. 2012 पासून काही कारणास्तव कापूस खरेदी केंद्र बंद होती, अशी खंत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आता ती सुरू झाल्याने आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी भेट दिली.
फेडरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून आज कापूस खरेदी इथे सुरू झालेली आहे. 2012 पासून काही कारणास्तव ही खरेदी बंद होती, पण यावर्षी जोरात खरेदी सुरू झालेली आहे. मार्केटमध्ये मला वाटतं 6,200 भाव आहे, तर 500-600 रुपयाचा फरक आज आहे. आणि आता एक जिनिंगमध्ये सुरू झालेला आहे. आमची मागणी आहे की दोन तीन जिनिंगमध्ये अजून अशा प्रकारची खरेदी जर सुरू झाली तर एका जिनिंग असलेला लोड कमी होईल. आपला जिल्हा कापूस उत्पादक जिल्हा म्हणून सगळीकडे ओळखला जातो. महाराष्ट्राचं मँचेस्टर कोणचा असेल तर आपला हा जिल्हा आहे. म्हणून इथं जास्त प्रमाणामध्ये कापसावर प्रक्रिया करण्यासाठी उद्योगसुद्धा उभा राहिले पाहिजे. म्हणून जय भवानी महिला सहकारी सूतगिरणी सुद्धा येणाऱ्या 6 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आणि कापसावर जास्तीत जास्त लोकांनी आपलं लक्ष केंद्रित करावं. शेवटी ब्लॅक कॉटन सॉईल म्हणून आपल्या परभणी जिल्ह्याची सॉईल ओळखली जाते किंवा माती ओळखली जाते. आणि CCIची खरेदी सुरू झाल्यामुळे शेतकऱ्याला 500-600 रुपयाचा फायदा या निमित्ताने इथं होत आहे. यावेळेस आमचे सगळे डायरेक्टर इथं उपस्थित आहेत, सभापती आहेत, उपसभापती इथं सर्वजण उपस्थित आहेत. सर्वांचं बारीक लक्ष आहे. खरेदीमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांचा लाभलेला आहे. आणि भविष्यामध्ये अजून 2-3 जिनिंगमध्ये काही त्यांच्या अटी शर्ती आम्हाला थोड्या शिथिल करायच्या आणि ते शिथिल केल्यानंतर एक नाही तर 2-3 जिनिंगमध्ये अशा प्रकारची खरेदी सुरू झाल्यानंतर एका जिनिंगवर असलेला ताण कमी होईल आणि भविष्यामध्ये लोक जास्त प्रमाणामध्ये कापसाची लागवड करतील. CCIचं केंद्र जे 2012 पासून बंद होतं ते आता सुरू झाल्यानंतर त्यामध्ये निश्चितच शेतकऱ्याला लाभ मिळाल्याशिवाय राहणार.
यावर्षी तर त्यांना आमची मागणी आहे की शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे किंवा विम्याचे पैसे लवकर आले पाहिजे. 75% जे विम्याचे पैसे काय राहिले आहेत शेतकऱ्यांचे, त्यांचे पण आले पाहिजे, यासाठी आमची मागणी आहे. सरकारनं सुद्धा आता जशा प्रकारचं त्यांना बहुमत मिळालं आहे EVMच्या माध्यमातून, तर सगळ्यांकडे लक्ष त्यांनी केंद्रित करावं, सर समान निधी सर्व मतदारसंघामध्ये वाटप करावा, अशी प्रकारची अपेक्षा सरकारकडे या निमित्तानं व्यक्त करतो.
तालुक्यासाठी खूप सहकार्य आहे. शेतकऱ्यासाठी ते धडपड मेहनत घेतात. त्यांनी आज बी इथं आमच्यासाठी एक CCIला पुढाकार घेऊन चालू केलेला आहे आणि आणखीन त्यांची इथून पुढे जास्त शेतकऱ्यांना कापसावर भर देऊन चांगल्या प्रकारे ते आणखी फॅक्टऱ्या मोठ्याला उपलब्ध करणार आहेत आमदार साहेब.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.